नागपूरमधून आलेला एक गंभीर आणि अस्वस्थ करणारा अहवाल सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. Government medical college and hospital कडून मिळालेल्या आकडेवारीनुसार गेल्या दीड वर्षात एकशे चोवीस अविवाहित महिलांनी येथे बाळांना जन्म दिला आहे. या वाढत्या आकड्यांमुळे वैद्यकीय तज्ज्ञ आणि समाजशास्त्रज्ञ चिंतित आहेत.
मिळालेल्या माहितीनुसार नागपूरच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटलमधून समोर आलेली आकडेवारी धक्कादायक आहे. गेल्या दीड वर्षात एकशे चोवीस अविवाहित महिलांनी येथे बाळांना जन्म दिला. ही समस्या फक्त ग्रामीण भागापुरती मर्यादित नसून नागपूरसारख्या शहरातही तिचं प्रमाण वाढताना दिसत आहे. डॉक्टर अविनाश गावंडे यांच्या मते ही समस्या सर्व स्तरांमध्ये दिसून येते. काही प्रकरणे आमच्या हॉस्पिटलमध्ये येतात, तर काही प्रकरण थेट खासगी रुग्णालयांमध्ये पोहोचतात. या प्रकरणात डॉक्टरांना अनेकदा गंभीर आव्हानांना सामोरे जावे लागते. विशेषतः म्हणजे लहान वयातील मुलींच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याबाबत चिंता अधिक असते. डॉक्टर गावंडे यांचं म्हणणं आहे की समाजात या विषयावर मोकळेपणाने चर्चा होणं गरजेचं आहे. लहान वयात गर्भधारण ही केवळ वैद्यकीय नाही, तर सामाजिक, मानसिक आणि कौटुंबिक स्तरावरही गंभीर परिणाम घडवते. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.